नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शिक्षक पदांची जबरदस्त अशी भरती केली जाणार आहे. 284 पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 29 जुलै 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तुमच्या माहितीसाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, प्राथमिक शिक्षण विभागाअंतर्गत पुणे महानगरपालिकेत विविध पदांची भरती केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता, दोन वेगवेगळ्या जाहिराती असणार आहे. यामध्ये मराठी माध्यमांसाठी आणि इंग्रजी माध्यमांसाठी शिक्षक पदांची भरती केली जाणार आहे. 2025-26 या कालावधीकरता ही पदवी असणार आहे. पहिली जी जाहिरात आहे ही मराठी माध्यमांच्या जे शिक्षक भरले जाणार आहे यांच्यासाठी असणार आहे. 20,000 रुपये प्रति महिना पगार या पदासाठी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमच्याकडे असलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता तुम्हाला तपासून पाहायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे, तो व्यवस्थित भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला सर्व वर्षाच्या गुणपत्रक आणि प्रमाणपत्रांच्या प्रमाणित केलेल्या स्वसाक्षांकित प्रती जोडायची आहे आणि तुमचा अर्ज आणि दिलेले डॉक्युमेंट तुम्हाला प्राथमिक शिक्षण विभाग, पुणे महानगरपालिका कार्यालय, कैलासवासी भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे 5 येथे जाहिरात प्रसिद्ध केलेल्या दिनांकापासून 5 दिवसाच्या आत सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये पोहोच करायचे आहे. मित्रांनो, समक्ष जाऊन तुम्हाला अर्ज पोहोच करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय असायला हवी, ही जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते 12वी मराठी माध्यमातून शिक्षण आणि D.Ed किंवा B.Ed तुमचं मराठी माध्यमातून असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बाकी देखील शैक्षणिक अर्हता तुम्ही या ठिकाणी तपासून पाहू शकता आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. 213 पदांसाठी या ठिकाणी ही रिक्रुटमेंट केली जाणार आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी असणार आहे त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मराठी माध्यमांचे जे शिक्षक आहेत त्यांची भरती या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत या ठिकाणी केली जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या जाणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवार 43 वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये अपंगांसाठी 45 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता अर्ज करताना अर्ज बरोबर तुम्हाला जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालांत परीक्षेच्या उत्तीर्ण प्रमाणपत्राची स्वसाक्षांकित प्रत जोडणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मागासवर्गीय जे उमेदवार आहे यांना जातीचा दाखला अथवा जात वैधता प्रमाणपत्र जोडणं देखील आवश्यक असणार आहे. यानंतर काही ज्या महिला असतील, विवाहित असेल तर त्यांना विवाह प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडायचं आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे जे पद आहे हंगामी स्वरूपाचं असं हे पद असणार आहे. 6 महिन्याच्या कालावधीकरता हे पद जे आहे ते या ठिकाणी उमेदवारांना भरलं जाणार आहे. मित्रांनो, बाकी तुम्ही बघू शकता अर्जासोबत उमेदवारांनी सर्व शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता, जातीचा दाखला, इतर आवश्यक ज्या प्रमाणपत्र आहे त्यांच्या साक्षांकित सत्यप्रती जोडणं आवश्यक असणार आहे. तसेच मित्रांनो, उमेदवारांनी अर्ज करताना जो मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस देणार आहे तो चालूच असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी भविष्यात फ्युचरमध्ये कम्युनिकेशन देखील केलं जाणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी लावायचा आहे, संपूर्ण वैयक्तिक माहिती, काही शैक्षणिक माहिती या ठिकाणी द्यायची आहे आणि त्यानंतर तुमची साईन करून तुम्हाला तुमचा अर्ज समक्ष जाऊन दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पोहोच करायचा आहे. मित्रांनो, वरची जी ॲडव्हर्टाइजमेंट होती ती मराठी माध्यमांसाठी होती, अशीच इंग्रजी माध्यमांसाठी देखील भरती या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत केली जाणार आहे. 20,000 रुपये प्रति महिना पगार या पदासाठी देखील तुम्हाला दिला जाणार आहे. एकूण वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 71 पदं या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी शिक्षक पदांची भरती असणार आहे. बाकी सर्वसाधारण अटी आणि शर्ती दोन्ही ॲडव्हर्टाइजमेंटसाठी सेम असणार आहे, सारख्याच असणार आहे, जे ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, इंग्रजी माध्यमांसाठी देखील तुम्ही अर्जाचा नमुना या ठिकाणी बघू शकता. या दोन्ही अर्जाचा नमुना आणि या दोन्ही जाहिरात मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिल्या आहे. तुम्हाला इंग्रजी माध्यम किंवा मराठी माध्यम तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी दिलेल्या अर्जाचा नमुना डाउनलोड करीत व्यवस्थित भरून अर्ज करू शकणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.